नमस्कार, तुमचं रुक्मिणी चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संतवाणी अंकिला मी दास तुझा std10 marathi सब्जेक्टमध्ये संतवाणीचा स्वाध्याय. तर चला तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. माता धावून जाते. याचं उत्तर आहे जेव्हा बाळ आगीत पडते. अ. पृथ्वीवर पक्षिणी झेपावते. त्याचं उत्तर आहे जेव्हा पक्षिणीचे बाळ किंवा पिल्लू झाडावरून खाली पडते. गाय हमरत धावते जेव्हा वासराला भूक लागते. हरणी चिंतित होते जेव्हा पाडस वणव्यामध्ये पडते. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. कवितेतील माता आणि हरिणीचे वर्णन करणारे शब्द. माता, मातासाठी आहे कनवाळू आणि हरिणी, हरणीसाठी आहे चिंतित. कनवाळू म्हणजे दयाळू आणि चिंतित म्हणजे चिंता करणारी. आता आपण प्रश्न तिसरा पाहूया. कोण ते लिहा. परमेश्वराचे दास संत नामदेव, मेघाला विनवणी करणारा चातक पक्षी. आता प्रश्न चौथा पाहूया. काव्य सौंदर्य. खालील ओळीचे रसग्रहण करा. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुमरत धावे. याचं उत्तर आहे वरील ओळी संतवाणी अंकिला दास मी तुझा यातील आहे. यातील पहिल्या ओळीत संत नामदेवांनी सांगितले आहे की झाडावरून जर पिल्लू खाली पडले तर लगेच पक्षिणी त्याच्याकडे झेप घेते. पिल्लाला वाचवण्यासाठी ती पटकन जमिनीवर येते. त्याचप्रमाणे देव पण जर त्याचा भक्त संकटात सापडला तर लगेच त्याला वाचवण्यासाठी धावत येतो. दुसऱ्या ओळीत सांगितले आहे की जर वासराला भूक लागली तर त्याला दूध पाजण्यासाठी गाय लगेच हमरत वासराकडे धावत जाते. त्याचप्रमाणे जर एखाद्या भक्ताला देवाच्या मदतीची गरज लागली तर देव पण त्याच्या मदतीसाठी लगेच धावून जातो.
प्रश्न दुसरा, आई, प्राणी, पक्षी याच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा. तर याचं उत्तर आहे, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला आई म्हटले आहे आणि आपण स्वतः तिचे लहान बालक आहोत अशी भावना अभंगात व्यक्त केली आहे. आई बाळाची काळजी घेते, त्याचे दुखणे खुपणे मायेने पाहते. बाळाला काही लागले तर तिचा जीव कासावीस होतो. तशीच हरिणी आगीत सापडलेल्या बाळाला वाचवण्यासाठी वेगाने धावत जाते. तसेच झाडावरून पडलेल्या पिल्लाला वाचवण्यासाठी पक्षिणी त्याच्याकडे झेप घेते. आई दयाळू आहे, तसा विठू माऊलीनेही आपला सांभाळ करावा, पालन करावे. संसाररूपी आगीत होरपळणाऱ्या आपल्या मनावर मायेची फुंकर घालावी, आपल्यावर कृपा करावी असे संत नामदेवांना वाटते. अशा प्रकारे संत नामदेवांनी आई, प्राणी, पक्षी याच्या मातृप्रेमाचे वर्णन कवितेत केले आहे. प्रश्न तिसरा, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी विठ्ठलाला माऊली म्हणजे आई असे म्हटले आहे. जसा आई तिच्या मायेचा वर्षाव बाळावर करीत असते, तसा मायेचा व प्रेमाचा वर्षाव हे देवा तू माझ्यावर सतत करावा अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. संत नामदेवांनी अभंगात प्राणी पक्ष्यामधील आईच्या प्रेमाची तीन उदाहरणे सांगितली आहे. झाडावरून पिल्लू जेव्हा अचानक जमिनीवर पडते तेव्हा पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच जमिनीकडे धाव घेते. वासराला भूक लागली की हंबरते. गाय दूध पाजण्यासाठी वासराकडे धाव घेते. रानात पेटलेल्या मोठ्या आगीत हरिणीचे बाळ सापडले तर हरिणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्यामुळे संत नामदेव श्री विठ्ठलाला आईच्या प्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. श्री विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन चातकाप्रमाणे माझ्यावर मायेचा वर्षाव करावा अशी विनवणी संत नामदेव करतात. आता आपण प्रश्न चौथा पाहूया. पक्ष्यांचा, प्राण्याचा आपल्या पिल्लाशी असलेल्या संबंधाबाबत तुमचा अनुभव लिहा. त्याचं उत्तर तुम्ही स्वतःच्या मनानेही लिहू शकता. तुम्ही एखादा प्राणी पाळला असेल तर त्याबद्दलचा अनुभव लिहा किंवा हे उत्तर पहा, मी माझा अनुभव लिहिते. आम्ही एक मांजर पाळली आहे. ती देखणी व तब्येतीनं खूप चांगली आहे. तिचा पांढरा शुभ्र रंग मला खूप आवडतो. तिचे नाव मनीताई आहे. ती मला खूप प्रिय आहे. एकदा ती पिल्लांना जन्म देणार होती. माझ्या बहिणीला तिचे खूप कौतुक. तिचे मनीताई हे नाव तिला खूप आवडायचे. तिच्यासाठी तिने बसायला उबदार गादी केली. मच्छी, चिकन खाऊ आणले. ती तिला दूध देऊ लागली.
ती काही काळातच मनीताईने 3 पिल्लांना जन्म दिला. त्यापैकी एक काळी आणि 2 पांढरी रंगाची होती. ती कापसाच्या गोळ्यासारखी होती. ती गोंडस पिल्ले मनीताईच्या अवतीभवती असायची. त्या पिल्लांची आई त्या सगळ्यांना घेऊन पडून राहायची. त्यांना कौतुकाने खाऊ घालायची, दूध पाजायची. एखाद्या पिल्लू दूर गेले तर तिची आई म्हणजे मनीताई म्याव म्याव करून त्यांना जवळ बोलवायची. एकदा पिल्ले अंगणात खेळत होती. एकदा एक कुत्रा त्यांच्या अंगावर धावून आला. त्या क्षणी मनीताई कुत्र्याच्या अंगावर चवताळून धावून गेली. अशा प्रकारे आईने पिल्लाचे रक्षण केले. अशा प्रकारे संतवाणीतील अंकिला मी दास तुझा हा स्वाध्याय इथे संपतो. सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. यासारखे आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rukmini Classes चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.